मैद्याचा बिलकुल वापर न करता फक्त रव्यापासून बनवलेली अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी करंजी आणि तितकीच फुललेली मस्त. पहा ना तुम्ही व्हिडिओमध्ये कसं दिसते, अगदी टम फुगली ना.
सारण एकदम फुल भरलेलं पहा ना, हे फोडून दाखवले, त्याच्यामध्ये किती फुल भरलेलं आहे सारण. आणि तुम्हाला मदतीला कोणी नसेल तरीसुद्धा तुम्ही एकट्या कशा करू शकता करंजा, ते या सर्व व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तरी चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण करंजासाठी पीठ भिजवूया. त्याच्यासाठी मी साडेतीनशे ग्रॅम म्हणजे वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर साडेतीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे फक्त तेल टाकलेलं आहे. बाग तुपाचा तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, मी इथे तूप वापरलेलं नाही, फक्त दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आणि ते चांगलं मिक्स करून मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ भिजवायचं आहे. पाणी एकदम जास्त ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी ओतून पीठ अगदी घट्ट भिजवायचं. आणि नंतर ते पूर्ण गोळा तयार झाल्यानंतर हे असं थोडं थोडं पाणी टाकून असं चांगलं मळून घ्यायचं आहे ते हाताने. असं व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अगदी थोडं थोडं पाणी, जेवढं तुम्हाला चांगलं मळता येईल तेवढं ते चांगलं मळायचं आहे, पण जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे. पुऱ्यांसाठी मळतो तसं ते पाहिजे. आता हे सगळं पीठ मळून झाल्यानंतर त्याला चांगलं तेल लावून एक तास कमीत कमी हे पीठ झाकून ठेवून द्यायचं बाजूला. आणि तोपर्यंत आपण आता सारण बनवूया. सारण बनवण्यासाठी मी तेवढाच रवा घेतलेला आहे जेवढा पीठ भिजवण्यासाठी घेतला होता. इथे रवा भाजण्यासाठी मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि पीठ भिजवण्यासाठी मी तेल वापरलं होतं, तुम्ही तिथेही तुपाचा वापर करू शकता. आणि आता मीडियम फ्लेमवरती आपण चांगला रवा भाजून घ्यायचा आहे. आता एका ताटामध्ये काढून तो थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा. आणि आता खोबरं खिसून घ्यायचं. खोबरं खिसून घेतलेलं आहे मी इथं सहाशे ग्राम खोबरं घेतलेलं आहे. ते खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आणि नंतर वरून तूप टाकायचं, कारण सुरुवातीला नाही घालायचं, भाजून झालं की मग वरून टाकून ते मिक्स करायचं, म्हणजे खोबऱ्याची चव खूप छान येते आणि सारण खूप चविष्ट लागतं. साखर पण मी इथे तेवढंच प्रमाणात घेतलेली, मिक्सरवर बारीक करून घेतली आणि आता ते थंड झालेल्या रव्यामध्ये मिक्स करते. मिक्स करताना ती पहिल्यांदा चाळून घ्यायची आणि मग मिक्स करायची. तशीच जर साखर मिक्स केली तर त्याच्यामध्ये गाठी राहतात. आता थोडीशी खसखस टाकली आणि आता भाजलेलं खोबरं मिक्स करायचं. सगळं मिश्रण एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये वेलदोडे, बडीशोप, सुंठ हे पण तुम्ही घालू शकता. मी पण साखरेबरोबर ते बारीक करून घेतलेलं होतं आणि त्याचवेळी ते मिक्स केलं.
आता आपलं सारण तयार झालेलं आहे. मग आपण करंजा लाटायला सुरुवात करायची. त्यासाठी पीठ भिजवून ठेवलं ते पहा किती छान झाले. आता त्याची मस्त एक पोळी लाटून घ्यायची. एकदम नरम झालेलं असतं ते, त्याला परत मळायची वगैरे काहीच गरज पडत नाही. जर तुम्हाला वाटलं तसं की एकदम नरम नाही झालेलं तर तुम्ही मळू शकता. आणि त्याला असं पोळी लाटल्यानंतर असं तेल लावायचं, थोडंसं हलक्या हाताने तेल लावायचं आणि त्याला गोळा करून घ्यायचं आणि असं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे.
आता आपल्याला इथे पुरे बनवता येईल एवढ्या आकाराचे गोळे तयार करायचे. सर्व गोळे हातावरती फिरवून मऊसूत करून घ्यायचे आणि त्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. असं थोडंसं जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं थोडं थोडं तेल लावायचं, जास्त लावायची गरज नाही आहे. आणि नंतर ते प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायचं, म्हणजे ते तसेच नरम राहतात, त्याला खरपी येत नाही. आणि आता आपण पुरी लाटूया. अशा पातळ मस्त पुऱ्या लाटून घ्यायच्या. तुम्ही एकाच वेळी दहा ते पंधरा अशा पुऱ्या लाटून घेऊ शकता.
मी पण इथे दहा पंधरा पुऱ्या एकदम लाटून घेतलेल्या आहेत. आपल्याला कोणी मदतीला नसेल तर ते असंच करावं लागतं. पीठ भिजवताना थोडंसं मीठ घालायचं, ते सुरुवातीला सांगायचं राहून गेलं. आता एकाच वेळी साच्यामध्ये बनवून घ्यायचं सर्व. तर इथं माझ्याकडे साचा आहे, मी साच्यामध्ये बनवते, तुम्ही हाताने बनवू शकता किंवा साचा असेल तर साच्याने बनवू शकता. याच्यामध्ये मी आतमध्ये सारण भरताना अडीच चमचे सारण भरलेलं आहे. तेवढं सारण बरोबर भरलं की मस्त चांगली करंजी होते, फुल भरलेली असते करंजी. करंजी फुल भरलेली असली की ती स्वादिष्ट होते, खायला मस्त लागते. आणि हे पहा किती छान झाली ना. फक्त करंजी बनवताना ज्यावेळी आपण ती मिटतो ना त्यावेळेस तिच्या कडांवरती असं सारण गेलेलं नाही पाहिजे, तिशी मस्त व्यवस्थित पॅक केलेली पाहिजे. म्हणजे मग तेलामध्ये आपण ज्यावेळी तळतो त्यावेळी ती फुटत नाही आणि मग तेल त्याच्यामध्ये तेल घुसत नाही किंवा तेलामध्ये त्याचं सारण निघत नाही. म्हणून ज्यावेळी आपण करंजी बंद करतो त्यावेळेस ती व्यवस्थित बंद झालेली पाहिजे. साचा असेल तर एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण ज्यावेळी आपण हाताने करतो त्यावेळेस तसं होऊ शकतं. हे पहा, मी एकाच वेळी एवढ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. हे करंज्या आपण ज्यावेळी करतो त्यावेळी एक एक करंजी झाली की लगेच ती झाकून ठेवायची असते कापडाने, म्हणजे त्या करंज्या तशाच टवटवीत राहतात मस्त. आता आपण तळायला सुरुवात करूया. तळायला सुरुवात करताना तेल हे खूप जास्त कडक नाही झालेलं पाहिजे, म्हणजे मीडियम फ्लेमवरती ते चांगलं तापलेलं पाहिजे, पण असं खूप कडकडीत गरम नाही पाहिजे. करंज्या तेलात सोडून झाल्या की पहिल्या करंजीपासून आपण पलटी मारायला सुरुवात करायची आणि लगेच एकदा पलटी मारली की लगेच दुसऱ्यांदा काढून घ्यायच्या. हे पहा, अशा सगळ्या क करंज्या आपण मीडियम फ्लेमवरतीच तळायच्या असतात, ना हाय फ्लेमवरती ना लो फ्लेमवरती. म्हणजे करंजी संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहते, ती नरम पडत नाही. पहा किती छान झाल्यात ना करंज्या, मस्त. अगदी मी जास्त लाटून ठेवून प्रत्येकाच वेळी बनवल्या तरी पण पहा किती छान फुलल्यात ना, मस्त. अगदी कोणी मदतीला नसेल तरी तुम्ही एकटं पण करू शकता. अशा या बिलकुल मैद्याचा वापर केला नाही याच्यामध्ये, फक्त रव्याच्या पिठाच्या बनवलेल्या आहेत. आणि हे पहा किती मस्त टम फुगलेली आहे ना, अगदी जवळून दाखवते तुम्हाला किती छान आहे पहा. अगदी संपेपर्यंत अशीच खुसखुशीत राहते, बिलकुल नरम पडत नाही. पहा अगदी फुल भरलेली आहे ना सारणाने, आणि करंज्या पण किती छान झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe please. Thank you.